तिथून निघलेला माग.
बर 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 बाहेर कुठं वाट आहे का?
बाहेर नाही की तिकडं त्या बोळात.
हिथनं ना?
हा, या बोळात.
ओके ओके, आलोच. हां, तर नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण विट्यामध्ये बघा कोणता रोड आहे हो, जुना वासुंबी रोड, ज्योतिबाच्या देवळाजवळ बघा मिलिंद कदम यांच्या घरामध्ये. कुठं आहे? पाठीमाग आहे,
तिथं
इथं आहे वे.
वर आहे भिंती बघा, बघा समोर दिसला का काय चिरत बघा.
हा, तो कावड्याच आहे.
कावडे नाही
त्याला पटकन जरा मोबाईल पकडा, लगेच पकडूया आपण.
दोनच
ती पाहिजे काय बाटली?
नाही नाही, आहे सगळं आहे माझ्याकडे.
हा, दुसरा आणलाय काय?
दुसरा आहे गाडीला एक गाडी कावड्याच आहे तो, पण आताच पकडला जस्ट.
गाडीत होय का?
हा, तो फोन हे करून गाडी बसतोय तेवढ्यात
गाडीला आहे काय बाटली? बाहेर लाव.
लय शांत बसले ते.
कवड्याच आहे, कवड्याच आहे.
बसले खरं, पण त्याचा आत घुसणं म्हणजे बरं, घुसलं म्हणजे पुन्हा काय गेलं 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 गेलं.
पलीकडे मोकळा आहे.
वर सरकायला लागलं.
वर सकाळ तारा तुकडा भाऊ नाही का? तारा तुकडा घ्यावं.
पलीकडे सरकायला लागले पलीकडे.
ही देऊ का ही ती पाईप? होय,
नाही नाही, बारकी एकदम छोटीशी झालं.
ही जाते की त्यात?
जाते जाते पाईप जाते की.
हा बरोबर, घ्या घ्या घ्या.
ही जाते,
पुढं आलं का बाहेर?
नाही अजून.
घे पाईप जाते जाणार की.
ही जाते.
जाईल बघू. कुठं शेव
पलीकडे टाक.
हो ते शेपूट दिसते बघा, पुढं सरकायला लागले हळू.
थांबा, इकडे
वर जायच नाही ना, वर गेल्यावर परत आपल्या अपघात होईल.
नाही, वर नाही घालवायचं, खाली जाणार अजून.
होय खाली खाली पुढं पुढं गेलं तिकडं. आलं का बाहेर तिकडं?
हा आले आले, थांबा थोडंसं दिसतंय बरं इकडं.
आले का?
स्टूल देऊ का?
नाही नाही, राहू दे, सोड राहू दे. त्यात कसं झालंय,
स्टूल देऊ का? स्टूल
आहे का स्टूल शिंदे?
ए स्टूल दे ग.
अडचणीचा विषय ते वर एकदा चढला की पूर्ण गावायचा मग.
बरं का, स्टूल दे. बाथरूम महत्वाचे, चल जरा कमी पडत.
त्या ती कशाच्या माग गेले माहिती आहे का? ही पाईप आहे का पाईप?
पाल आहे हो, पाल. हां, तो का वर चढले तिकडं, त्याच्या आईला वर चढलं राहते. किती वर जाईल ते अजून?
पाईपाची क्लिप आहे त्याच्या आत गेले.
हो इथं
तिथंच आहे. हा
ते
प्लेन ठेवा. हो पायऱ्या एक पायरे पायरे
हा हा, बस झालं.
मागं भिंती आहे टेकायला.
आहे भिंत आहे, सगळं आहे,
पाईपाच्या माग गेले बघा, पाईपाच्या दिस.
फक्त मला
हलायला लागलं.
हां, तिथंच आहे पाईप, जाते तिथंच आहे. आता थटली बघा पाईप त्याला. वर सरायला लागलं, वर गेलं, वर गेलं, वर सरकलं, वर सरकाय झालं, गेलं वर.
त्याला सोडत नाही मी आता.
खिडकी बंद आहे. बघून दे जाऊन. काय आता जा की, आता एक आहे. जा कोणी ये. जा कोणी ये.
बरोबर पाईपच्या मागे आहे बघा ते.
चारा देऊ का?
हाय दिसतंय, दिसतंय मला तर.
दिसतंय का?
चारा देऊ का?
नाही, पाईप आहे की.
पाईपच्या मागं असल्यामुळेच आपल्याला काय हात घालतोय ना हो.
हां, तिथं आहे, तिथं आहे, बरोबर. हां. वर सरकायला लागलं. गावलं का? गावलं, गावलं, गावलं. कवड्याच आहे ना?
गावलं गावलं. पळतंय किस्त बघितलं का? बोलायला असं नाही. हा
काय झालं?
गावलं की. उतरायला स्टूल.
नाही नाही लागत काय, काय सुद्धा लागत नाही.
जाऊ.
तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका. त्याला सोडत नाही मी आता. त्याला चढला होता तो मस्त वर, पण त्याला सोडून चालतंय बी.
हां,
एखादा सुटाकला की सुटाकला मग.
मधला भाग जरा जाड असतोय. हा,
हा काय तर खाल्लं बिल्लं असेल त्याला हो.
म्हणून गप्प बसलंय ते. हा,
चपळ असते ना लय केतन. पत्रा आहे बरं का, लय जोरात फाटल बिटल.
नाही
टाचला बघ.
नाही.
ओके, घेतला बघा आता खाली त्याला.
हा.
लय वर चढला होता हो देव.
हम्म.
वर चढत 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 नाही वर गेला होता पूर्ण. तो घाबरलाय आपल्याला.
हम्म.
होय ना.
आता बऱ्यापैकी मध्ये साईज चांगली आहे त्याची बघा.
हम्म.
कसलं जय बघा ये.
पळतोय हा, आणि चपळ असते बऱ्यापैकी, चपळ असते बघा.
पळत ना.
हो, बऱ्यापैकी चपळ असते जास्त. तर बघा मित्रांनो, आपण याला पकडलेला आहे. तर याचं इंग्रजी नाव कॉमन स्नेक, मराठीमध्ये कावड्या, हिंदीमध्ये कवडीवाला साप. तर बघा हा नर जाती साप आहे, कारण इथं शेपटी जर बशी जर बघितलं तर बघा विष्ठा टाकायची जागा असते, तिथं फुगलेलं दिसतंय आपल्याला. नॉर्मली फुगलेलं असतं ते नर असतो, आणि जर चपटं असेल तर ती मादी असते.
हम्म.
बघा पूर्णपणे बिनविषारी असणारा साप आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं विष नसतं. तर बघा हा उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप आहे, म्हणजे की पाल खाण्यासाठी याचं प्रमुख खाद्य पाल असते. पाल खाण्यासाठी हा साप आपल्या घराच्या आजूबाजूला बाथरूममध्ये वगैरे येऊ शकतो आणि उभ्या भिंतीवरती सहज चढतो. समजा जर इथं जर आपण सोडला तर इथून सहज तो वर जाऊ शकतो. आता तुम्ही बघितलं असेल, पाईपच्या आणि त्या दोन्हीच्या मधून तो सहज वर चालला होता, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो की हा साप हुबेहूब मण्यार सापासारखा दिसतो आणि कसं आहे की नवीन लोक जे असतात, ज्यांना सापाचं माहीत नसतं, त्यांना हा साप मण्यार साप वाटतो. मण्यार हा भारतातील सर्वाधिक विषारी साप आहे, परंतु बघा की याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा विष नसतं. याचा रंग जो आहे तो चॉकलेटी आणि सिंगल सिंगल रेग आहे. तसा मण्यारला ब्लूश ब्लॅक कलर असतो बघा त्याचा, काळपट असा निळा निळसर काळा आणि दुहेरी जोडीमध्ये त्याच्यावरती पट्टी असतात. बघा याची डोळ्याची बाहुली बघा काळ्या रंगामध्ये आहे, थोडीशी बाहेरच्या बाजूला बदामी आकारचं डोकं असतं आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा आडव्या आडव्या रेघा असतात. बघू शकताय तुम्ही, सरासरी बघा 2 ते 2.5 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. याच्या चाव्यानं कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. तर बघा मिलिंद भाऊ कदम यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. बघा त्यांच्यामुळं हा मुका जीव वाचवायला आपल्याला मिळालेला आहे, त्यांचं खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला कॉमन वुल्फ स्नेक म्हणजेच कवड्याचा साप अतिशय चपळपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा. तर हा साप आपण यशवंत नगर या ठिकाणी पकडला होता. तर अजून एक बघा आपण हा स्वामी विवेकानंद नगर विटा या ठिकाणी पकडला होता, तोच आहे कवड्या जातीचा. तर त्याला येत आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. दोन्हीच्या दोन्ही बिनविषारी असणारे साप आहेत बघा. तर त्या सापापासून माणसाला कुठल्याही प्रकारचा धोका होत नसतो. बघा दिवसा हा असा विटोळ घालून बसत असतो. तर बघा थोडासा तापडा असल्यामुळं आपण त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न देता सोडलेला आहे. तर कशा पद्धतीने तो जातोय बघा, खूपच चपळतेने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.